कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी एनडीपीएस अंतर्गत गांजा तस्करांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मोक्का अंतर्गत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील ही पहिलीच कार्यवाही असल्याची माहितीही समोर येते अंमली पदार्थ विरोधी कायदा एकोणीशे पंच्याऐंशी सह भारतीय हत्यार कायदा कलम प्रमाणे दोन ऑगस्ट पंचवीस रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने या अटक करण्यात वापरलेल्या दोन मोटर कार एक बुलेट एक ऑटो रिक्षा एक ऍक्टिवा एक, एक पिस्तूल दोन जिवंत कारतूस दोन वॉकी टॉकी संच चार्जर सह सुमारे सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे एकवीस ऑगस्ट रोजी झालेल्या कारवाईत एकाच गुन्हेगाराकडून तब्बल किलो गांजा पिस्तूल वॉकी टॉकी संच जप्त करण्यात आल्याची माहितीही कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा पुलटीचे ज्या ठिकाणी आपण एनडीपीएस अंतर्गत गा, गांजाचा गुन्हा दाखल केला होता हो त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर गांजा सेवन करण्याच्या ताब्यात घेण्यात आलं होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेलं आहे अंमलीपदार विरोधी कारवाई करण्याकरता आणि काही पण जे पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवण घेवण झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपासा निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव मान्यशन सी पी सर सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता आणि त्या ती परवानगी आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केला आहे खडकवाडा पोलिस त्याच्यामध्ये एम अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी गेट यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपी आता ताब्यात ता घेऊन पुन्हा मोका कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशाप्रकारे संपर्कात होते आणि कशा कशाप्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे नंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो बुखरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारचे यांचे क्राईम करण्याची मोडस होती एक टीम जी असेल एक विशाखापट्टणम उडिसा या ठिकाणी मान मला आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहे डीलर डीलरपर्यंत पोहोचवणे त्या डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट आहेत मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शाळांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि हा गुपराण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोप आहेत त्याच्यावरती ते तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत नागपूर क्राईम ब्युरो सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका च्या अंतर्गत तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर जेलमध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याच्या विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण ऑपरेशन आरोग्य ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेक्षा येतो एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील असतील ज्या कारचा उपयोग ते माल नियम करण्या करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जंगलांमध्ये ज्यावेळेस ते विशाखापट्टणम या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता एकमेकांचा संपर्क आणण्याकरता ते वॉकुटॉके सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते वॉकुटॉकी सुद्धा ते एकमेकांचा यूज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे शेख या या अंतर्गत कारवाई ठाणे कल्याण बदलापूर सोलापूर पुणे यासह महाराष्ट्रातील विविध भागात तसेच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम परिसरात तरुणाईला अंमली पदार्थांच्या आहारी लावले व्यसनाधीन झालेल्या तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करून गुन्हेगारीकडे वळत असल्याचं गंभीर वास्तव लक्षात घेता पोलिसांनी ही कारवाई केली स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी वृत्तसंकलन विभाग नाशिक